नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेले दोन दिवस आपण व्हिडिओ बनवला नाही, कारण इलेक्ट्रिक इश्यू असल्यामुळं आणि वातावरण चेंज झालं असल्यामुळं थोडा प्रॉब्लेम होता, त्यामुळं व्हिडिओ आपण बनवू शकलो नाही, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण जर ह्या व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या शेतकरी बांधवाचं हे सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क हे यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला आपण सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम हवामान विभागाचे व्हिडिओ असतील, राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही योजनेचे व्हिडिओ असतील तर ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पाहण्यासाठी बघायला मिळतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण गेले दोन ते तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की जे अंदमान निकोबारच्या ज्या उपमहासागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्र राज्यात होणार आहे का नाही, आपण वारंवार व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचण्याचं आपल्याला बोललो होतो, परंतु गेले दोन दिवस इलेक्ट्रिक इश्यू असल्यामुळे अडचण आलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलेला नाही. तर आपण बघू शकता आता सध्या स्थिती सुद्धा आपण विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या ह्या ज्या समुद्र तटच्या ज्या जो सर्कल तयार झालेला आहे तर तो सर्कल जो आहे तो महाराष्ट्राच्या दिशेने त्याचा परिणाम पुढील दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. परंतु अद्या आता सध्या स्थिती जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती काही ठिकाणी आपण बघू शकता की स्थानिक वातावरण होऊन महाराष्ट्रातील काही भागामध्ये सध्या तर पाऊस चालूच आहे, परंतु पुढील काळामध्ये सुद्धा पाऊस हा होऊ शकतो. तर आपण त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेती संदर्भात आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी पाणी साचत आहे तर त्या ठिकाणी पाणी साचू नये त्यासाठी काहीतरी उपाययोजना करायला हव्यात, जेणेकरून पिकांची नासाडी होणार नाही. तर आपण मित्रांनो पुढील काही दिवसांमध्ये ज्या काही वातावरणामध्ये बदलाव होत असेल तर त्याचे व्हिडिओ आपण आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. तर आपण बघू शकता हा जो सर्कल आहे तो सर्कल नागपूरच्या काही भागांमध्ये ग्वालियर आणि अहमदाबाद आणि जयपूर या भागामध्ये सर्कल आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळत आहे. तर अलाहाबाद लगेल जो काही भाग आहे दंदाडचा, त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की हे क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि त्याचा परिणाम ह्या भागामध्ये दिसायला लागलेला आहे. तर आपण नागपूर लगतील काही भागामध्ये सुद्धा त्याचा परिणाम आपण बघू शकता. जळगाव असेल, अकोला या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात त्याचा परिणाम पाहायला मिळत आहे. तर नागपूर, रायपूर या भागामध्ये सुद्धा कमी जास्त स्वरूपाचं आपल्याला परिणाम पाहायला मिळत आहे. तर आपण मुंबई, नाशिक या भागामध्ये आपण बघू शकता काही ठिकाणी पाऊस मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस हा चालू आहे. तर सोलापूर, नांदेड, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. तर अकोला, नागपूर या भागामध्ये सुद्धा, रायपूर या भागामध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या स्वरूपाचा ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर कोल्हापूर साईडला आपण बघू शकता सातारा, रत्नागिरी, सांगली या भागामध्ये काही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. पुणे असेल या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर पुढील ज्या काही अपडेट येतील आपल्याला हवामान विभागासंदर्भात, तर त्या अपडेट आम्ही आपल्यापर्यंत सदैव पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्यापर्यंत ती माहिती आपल्या उपयोगी पडेल अशा संदर्भात आपण व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपलं सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क हे यूट्यूब चॅनल करत आहे. तसंच राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही योजनेचे जी आर असतील तर त्या जी आरनुसार आम्ही व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सदैव प्रयत्न करू. आपल्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मैत्री मित्रांसाठी ज्या काही नोकरी संदर्भात जी आर निघतील तर त्या संदर्भात आम्ही व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत सदैव पोहोचवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती पुरवण्याचा सदैव आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला प्रयत्न राहील. तर आपल्या चॅनल नक्की आपण सबस्क्राईब करा आणि अशीच आपली भरभरून मदत राहू द्या. आपले व्हिडिओ शेअर करा. एक शेतकरी बांधवांच्या चॅनलला आपला सपोर्ट सपोर्टची गरज आहे, तर आपण तो सपोर्ट नक्की करचाल अशी आशा आहे. तर आपला दिवस शुभ असो.